या सिनेमातनं आपल्याला भेटलेली अश्विनी कुलकर्णी असेल आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात जिनं महाराणी येसुबाईंची भूमिका करून घर केलं अशी आपल्या सगळ्यांची लाडकी देखणी नृत्यांगना सुद्धा असणारी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, जिचे अनेक सिनेमे आपण पाहिलेले आहेत, मग त्यात सिंगल आहे किंवा लॉकडाऊन लग्न असेल आणि इतरही अनेक सिनेमांमधनं मालिकांमधनं प्राजक्ता आपल्याला भेटलेली आहे. जिच्या भोवती हा सिनेमा फिरतो, गुगल जिच्यामुळे कामाला लागतं अशी सई रेवडीकर ही बालकलाकार सुद्धा आपल्या बरोबर आहे, मी तिचे स्वागत करतो. आणि या संपूर्ण सिनेमाच्या टीममध्ये सगळ्यात तरुण असं व्यक्तिमत्व असणारं, ज्यांच्या भूमिकांची भीती वाटते पण व्यक्तिमत्वाचा नेहमीच आदर आणि प्रेम वाटतो असे श्री माधवजी अभ्यंकर. माधवजींसाठी एकदा जोरदार टाळ्या. व्यासपीठावरती इतरही मान्यवर उपस्थित आहेत, सगळ्याच मान्यवरांची नावं घेणं मला थोडंसं अवघड आहे, पण मी मनापासून स्वागत करतो अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष श्री मेघराज राजे भोसले यांचं. आणि रिलीजच्या आधी या सिनेमाची गाणी जी आहेत ती प्रचंड लोकप्रिय झालेली आहेत, त्याच्यावरती असंख्य रील्स बनतायत. या सिनेमाचं संगीत ज्यांचं असे एस सागर, तर त्यांचंही आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर समाजसेविका तृप्तीताई सुद्धा इथे, तृप्तीताईंचे मी मनापासून स्वागत करतो. आणि समोरही मान्यवर आहे, तुम्हालाही मनापासून नमस्कार. कोरिओग्राफर, अरे सर क्या बात है, सो मयूरजी तुमचंही मी मनापासून स्वागत करतो. जसं की मी मगाशी म्हणालो कास्ट अँड क्रू, हा विशेष नारळ द्या की श्रीफळ द्या, सचिनजींसाठी पण एकदा जोरदार टाळ्या. सगळी टीम खरं तर इथे उपस्थित आहे. आपण सुरुवात करूया दिग्दर्शकांपासून, कारण तो जहाजाचा कॅप्टन असतो. सो गोविंद सर, क्या कहना चाहेंगे आप? आणि हा जो सिनेमा हा संपूर्ण you know south Indian फिल्मची ट्रीटमेंट असणारा सिनेमा, उत्तम सिनेमॅटोग्राफी आहे. बघा हे म्हणायला पण जरा फंबल होतं. छायाचित्रण फार सुंदर आहे. गोविंद जी, आप क्या कहना चाहेंगे गूगल आई के बारे में?
कुछ भी नहीं है। So first of all my producers Ram Ram Reddy గారికి అండ్ వెంకటరెడ్డి గారికి ఫుల్ thanks అండి.
तू तिथं बसून आता तू.
అండ్ my team యాక్చువల్గా my from Hyderabad and the south, but ఇక్కడ this film is the very very good. मेरे को बहुत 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 हेल्प करेंगे मेघराज बोले सर. पहले the time में टू इयर्स बैक मैं महाराज सर घर की वही बुलाते, ऑफिस के नहीं बुलाते, साहब घर की बुलाते, बैठ के ये क्या करना कैसे करना, आपको पीछे हम, don't worry, this is your Maharashtra, तुम क्या करो, मैं आपके पीछे बोले।
काल गेलता का रे?
की हर हर जय भवानी. आई तुळजा भवानी, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याच्या कुलमुखत्यार महाराणी येसुराणी साहेब यांना मनापासून मानाचा मुजरा करते. आणि आज उपस्थित तुम्ही सगळेजण यांचं मनापासून मनापासून आभार मानते. खरं तर तसा हा माझा पहिलाच चित्रपट मी म्हणेन की जो इतक्या ग्रँड लेवलला महाराष्ट्रात रिलीज होतो. याच्या आधी दोन तीन चित्रपट झाले, पण इतक्या ग्रँड लेवलला प्रदर्शित होत असलेला आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर तो हैदराबाद, अमेरिका आणि दुबईमध्ये सुद्धा प्रदर्शित होत असलेला पहिला मराठी चित्रपट आहे. याच्या निमित्तानं अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भैया, की जे माझे नेहमीच सपोर्ट सिस्टीम असतात आणि ज्यांच्यामुळे मी हा चित्रपट करू शकले आणि ज्यांच्यामुळे मी या चित्रपटाशी जोडले गेले, त्या मेघराज भैयांचे मनापासून आभार व्यक्त करते. खरं तर कॅप्टन ऑफ the ship ज्यांना म्हटलं जातं ते डिरेक्टर गोविंद वराह सर, की ज्यांना मराठी कुंचुम कुंचुम कळतं, म्हणजे थोडं थोडंसं कळतं, असे गोविंद सर की जे एक खूप मोठा समुद्र होता विकास यांना आणि त्या समुद्रात ते बुडालेले होते, त्यांचं जहाजही बुडालेलं होतं कारण त्यांना मराठी येत नव्हतं, पण महाराष्ट्रात येऊन मराठी चित्रपट त्यांना करायचा होता आणि खऱ्या अर्थानं आज ते यशस्वी झालेले आहेत. त्यामुळे एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सरां.
मराठी कलावंतांना काम मिळेल, तंत्रज्ञांना काम मिळेल. परंतु हा चित्रपट मी नेहमी ज्याप्रमाणे सांगतो त्याप्रमाणे चांगला बनवून उपयोग नाही, आज फक्त प्रीमियरला येऊन उपयोग नाही आहे, तर आपण हा प्रमोट केला पाहिजे. त्यामुळे आजपासून सर्वांनी हा चित्रपट प्रमोट करावा. निश्चित हा चित्रपट चांगला असणारच आहे, आपण पाहणार आहोत, परंतु जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू या एवढ्याच मी शुभेच्छा चित्रपट महामंडळातर्फे देतो. आणि डॉलर्स प्रोडक्शन दिवाकरजी यांना विनंती करतो की आप बाद में फ्यूचर में भी कोई बनाना चाहते तो हम आपके साथ में है, पूरे आपके बैकिंग में है. All the best, thank you.